Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण चिमणीचे बक्षीस ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेरीन आणि अंबा शेजारी शेजारी राहत असत. शेरीन फार हावरट होता. त्याला इतरांची अतिशय असूया वाटायची. शंभा दयाळू होता. सर्वांशी तो नेहमीप्रमाणे वागायचा. शंभाच्या घरासमोर एक मोठं झाड होतं. झाडावर चिमणीचे एक घरटं होतं. एक दिवस त्यातून एक छोटंसं पिल्लू बाहेर पडलं. त्याचा पाय मोडला होता. शंभानं प्रेमानं त्याला उचलले. त्याच्या पायाला औषध लावून मलमपट्टी बांधली. मग त्याला हळूच परत घरट्यात नेऊन ठेवले. थोड्याच दिवसात चिमणीचे पिल्लू मोठे झाले आणि उडू लागले. आता मोठी झालेली ही चिमणी शंभाकडे आली आणि म्हणाली, तू मला मदत केली होतीस त्याबद्दल मी हे मक्याचे दोन दाणे बक्षीस म्हणून तुझ्यासाठी आणले आहेत. ते तू तुझ्या बागेत लाव. एवढे म्हणून चिमणी उडून गेली. शंभाने दोन्ही दाणे जमिनीत लावले आणि रोज त्यांना पाणी घालत राहिला. त्यातून खूप छान मक्याचं पीक आले. थोड्या दिवसातच पीक तयार झाले. काय आश्चर्य, मक्याच्या कणसात दाण्याच्या ऐवजी बहुमोल रत्न होती. शंभानं ती रत्न विकली आणि तो खूप श्रीमंत झाला. हे पाहून शेरीन आश्चर्यचकित झाला. शंभाला इतके पैसे कुठून आलेत, असा विचार करत शंभाच्या घरी जाऊन त्याने चौकशी केली. काहीही न लपवता शंभानं सगळी खरी गोष्ट त्याला सांगून टाकली. शेरीन विचार करू लागला, काय केलं म्हणजे मी पण शंभासारखा श्रीमंत होईन. त्याला त्याच्या घरासमोरच्या झाडावर एक घरटं दिसले. एक लांब काठी घेऊन तो घरटं जोरजोरात हलवू लागला. एक लहानसे पिल्लू घरट्यातून खाली पडले. त्याचा पाय मोडला होता. शेरीनने त्याला उचलले आणि पायाला औषध लावून पट्टी बांधली आणि परत त्याला घरट्यात ठेवून दिले. थोड्याच दिवसात ते पिल्लू मोठे झाले आणि उडू लागले. मोठी झालेली चिमणी एक दिवस शेरीनकडे आली. त्याला दोन मक्याचे दाणे दिले आणि म्हणाली, जा हे जमिनीत पेर. ते उगवले की त्यातून काय येते बघ. एवढे सांगून चिमणी उडून गेली. ही झाडंही खूप लवकर वाढू लागली. कणसं तयार होण्याची शेरीन खूप आतुरतेने वाट पाहू लागला. एक दिवस तो बागेत गेला, पण काय आश्चर्य! तिथे पीकच नव्हते. हातात तलवार घेऊन एक भयानक राक्षस तिथे उभा राहिला होता. त्याला पाहून शेरीन चांगलाच घाबरला आणि जोरात घराकडे पळू लागला. राक्षसही त्याच्या मागोमाग घरात घुसला आणि घरातले सगळे पैसे आणि धनसंपत्ती घेऊन निघून गेला.